नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात झालेल्या पक्षफुटीनंतर आता आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक जण पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. यातच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना अजित पवार गटाने मोठा धक्का दिला आहे. दरम्यान शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले माजी महापौर सुरेश पाटील यांच्यासह तीन माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान अजित पवार कोल्हापूर आणि सांगली दौऱ्यावर असताना त्यांची अनेकांनी भेट घेतली. सांगलीतील माजी महापौर व नगरसेवकांनी भेट घेत पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केलाय. यामध्ये शरद पवार यांच्या गटातील माजी प्रदेश उपाध्यक्ष व माजी महापौर सुरेश पाटील, माजी नगरसेवक हनुमंत पाटील, विष्णू माने, गजानन मगदूम यांनी भेट घेतली आहे. त्यांच्यासोबत अजित पवार गटाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे तसेच माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे देखील उपस्थित होते. दरम्यान सुरेश पाटील, विष्णू माने हे जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जातात. त्यांच्या या प्रवेशाने जयंत पाटलांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे चार माजी महापौर व अनेक माजी नगरसेवक अजित पवार गटात सहभागी झाले आहेत. त्यामुळे महापालिका क्षेत्रात जयंत पाटील यांच्या गटाची मोठी पडझड झाली. त्यामुळे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.